नमस्कार मंडळी, आज एक तुमच्यासाठी आणखी नाविन्यपूर्ण डिझाईन मी घेऊन आली आहे. चौरंग महिरप किंवा पाटाभोवती ठेवायला. आता सणावारांचे वेध लागलेले आहेत आणि प्रत्येक सणावाराला आपल्याला रांगोळ्या लागतातच. त्यासाठी ही अगदी साधी सोपी, करायला खूप सोपी आणि सुटसुटीत अशी महिरप घेऊन आली आहे. ही उंबरठ्याच्या बाहेर देखील आपल्याला ठेवता येते. चला करूया सुरुवात. सुरुवातीला आपल्याला लागणारं साहित्य बघूया. हे आहेत हिरवे मणी पाच नंबरचे आणि हे आहेत कॉपर गोल्ड मणी पाच नंबरचेच. त्यानंतर लागणारी सुई आणि पाच नंबरचाच हा चार नंबरचा धागा. करूया सुरुवात. आपण धाग्यात सर्वात पहिल्यांदा बारा मणी ओवून घेणार आहे. याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही बारा मणी घेतलेले आहेत. या धाग्याला आपल्याला एक गाठ पाडून घ्यायची आहे व्यवस्थित. ही गाठ पाडून घेतल्यानंतर आपण याच्या तीन मण्यातून ही सुई काढून घेणार आहे. तर ह्या तीन मण्यातून आपण सुई काढून घेतली आहे. आता याच्यात आपल्याला एक हा कॉपर गोल्ड मणी टाकतोय आपण आणि कॉपर गोल्ड मणी टाकून परत पुढील तीन मण्यातून सुई काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित खेचून घेतला की तो मणी त्या ठिकाणी घट्ट बसतो. आता आपण परत एक कॉपर गोल्ड मणी घा टाकतो आहे. कॉपर गोल्ड मणी टाकून परत पुढील तीन मण्यातून सुई काढायची. अशा पद्धतीने आपण एक चौकोन तयार करतोय. परत पुढील तीन मण्यातून आपण सुई घालतोय.
हा असा एक चौकोन तयार झाला आहे. आता आपल्याला ह्या <clears throat> gold मण्यातून सुई बाहेर टाकायची आहे आणि परत सहा मणी ओवून घ्यायचे आहेत. हे सहा मणी ओवून घेतलेत. परत या गोल्ड मण्यातून आपण सुई बाहेर काढतोय. परत या ठिकाणी सहा मणी टाकायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता, या कॉपर गोल्डमधून टाकायचे आणि याच पद्धतीने आपल्याला चारी बाजूनी सहा सहा मणी टाकून पूर्ण करायचं आहे. आता हे शेवटची साईड आहे. परत या कॉपर गोल्ड मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता पुढे या पुढच्या तीन मण्यातून आपल्याला एक सुई टाकून घ्यायची आहे, धागा टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी एक ग्रीन मणी टाकायचा आहे. हा असा ग्रीन मणी टाकायचा आणि पुढच्या तीन हिरव्या मण्यातून, ग्रीन मण्यातून सुई काढून घ्यायची आहे, प्लस कॉपर गोल्डमधून. ह्या अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सुई काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित खेचून घ्यायचा. आता परत सुई पुढ पुढच्या तीन हिरव्या मण्यातून धागा घालून घ्यायचा आपल्याला आणि परत एक हिरवा मणी टाकायचा. अशाच पद्धतीने आपल्याला तीनही बाजू पूर्ण करायच्या आहेत. तर आपण हा शेवटचा शेवटची बाजू एक पूर्ण करतोय. ह्या तीन मण्यातून ही सुई टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्या तुम्ही पाहू शकता ही डिझाईन तयार झाली. आता आपल्याला पुढचा चौकोन जोडताना काय करायचं ते बघा. आता ह्या कॉपर गोल्ड मण्यातून सुई टाकायची आणि ह्या पुढच्या तीन हिरव्या मण्यातून अशा पद्धतीने सुई टाकून घ्यायची. पाहू शकता तुम्ही. त्यानंतर पुढच्या हिरव्या मण्यातून, टोकावरच्या हिरव्या मण्यातून सुई टाकायची. आता काय करायचं, आता आपल्याला तीन हिरवे मणी, एक गोल्डन मणी आणि बारा हिरवे मणी एवढं टाकायचं आहे. हा एक गोल्डन मणी.
बघू शकता तुम्ही, या ठिकाणी आपण तीन हिरवे मणी टाकले, एक गोल्ड टाकला आणि परत बारा मणी ग्रीन टाकलेत. आता याकडे लक्ष द्या, हा धागा ही जी डायरेक्शन आहे याच्या अपोजिट डायरेक्शननी फिरवायचा आणि ह्या हिरव्या मण्यातून सुई काढून घ्यायची, गोल्डन मण्याच्या पुढल्या हिरव्या मण्यातून. मी तुम्हाला दाखवते, या हिरव्या मण्यातून पुढच्या तीन हिरव्या मण्यातून मी सुई काढते. अशा पद्धतीने सुई काढते. आता प्रोसेस सेम फॉलो करायची. एक गोल्ड मणी टाकायचा, पुढल्या तीन हिरव्या मण्यातून सुई घालायची. प्रत्येक वेळेस धागा जर व्यवस्थित खेचून घेतला ना तर त्या चौकोनाचा आकार व्यवस्थित येतो, नाही तर मग तो तिरपा होण्याची शक्यता असते. तर याच्यामध्ये परत आपण तीन हिरवे मणी टाकले आहेत, सॉरी गोल्ड तीन हिरव्या मण्यातून सुई टाकली आहे. परत हा धागा खेचून घ्यायचा, तो गोल्ड मणी कॉर्नरला सेट झाला पाहिजे. आणि आता परत या तीन हिरव्या मण्यातून सुई टाकून घ्यायची. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी सुई टाकून घेतली आहे. तुमच्या लक्षात आलं असेल. या पद्धतीने आपण चौकोन तयार केला आहे. आता पुढे ह्या गोल्ड मण्यातून आपण सुई घालतोय. आता ह्या गोल्ड मण्यातून सुई टाकल्यानंतर इथल्या गोल्ड मण्यातून आपण सुई घालून घेतलेली आहे. आता परत आपल्याला सहा मणी ओवायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा मणी ओवून या बाजूनी ह्या गोल्ड मण्यातून सुई परत काढून घ्यायची आहे. आणि ह्याच पद्धतीने आपल्याला इथपर्यंत कंप्लीट करायचं आहे. मी कंप्लीट करते आणि तुम्हाला दाखवते. आता हे इथपर्यंत आपण तयार केलेलं आहे. आता हा एक भाग आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी या ठिकाणी तीन ऑलरेडी आहेत आणि आपण तीन टाकून घेतले आहेत या पद्धतीने. तर ते तीन मणी टाकून घेतलेले आहेत आणि आता ते ह्या याला जोडलेल्या तीन मण्यातून सुई घालून घ्यायची आपल्याला. बघा, अशा पद्धतीने तीन मण्यातून सुई टाकून घ्यायची. त्यातला हा चौथा मणी मात्र सोडून द्यायचा. आता परत ह्या इथल्या गोल्ड मण्यातून आपल्याला सुई टाकायची आहे.
गोल्ड मण्यातून सुई टाकून पुढली पुढल्या तीन हिरव्या मण्यातून सुई टाकायची आणि सेम प्रोसेसनी एक एक मणी कॉर्नरला टाकून घ्यायचा. या पद्धतीने इथे एक मणी आपण टाकून घेतोय. याच पद्धतीने ह्या कॉर्नरपर्यंत एक एक मणी ओवून घ्यायचा. हे तीन मण्यातून सुई काढली, परत अशा पद्धतीने परत ह्या गोल्ड मण्यातून सुई घालायची, पुढच्या परत तीन हिरव्या मण्यातून सुई टाकायची आणि एक मणी त्यामध्ये परत टाकून घ्यायचा. मी करून घेते इथपर्यंत आणि तुम्हाला सांगते. कंप्लीट केलेलं आहे. पुढे आता या पुढच्या तीन हिरव्या मण्यातून सुई टाकून घ्यायची, एक, दोन आणि तीन. या पद्धतीने सुई टाकायची. आणि आता मात्र हा जो जोडलेला आपला हिरवा मणी आहे इथून सुई टाकायची आणि पुढच्या चारही मण्यातून ती सुई काढून घ्यायची अशा पद्धतीने, आणि प्लस गोल्ड मण्यातूनही सुई काढायची. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने गोल्ड मण्यातूनही सुई काढायची. क्लोजअप दाखवते तुम्हाला. या पद्धतीने करा म्हणजे ती डिझाईन तिरपी होणार नाही. आता आपल्याला पुढचं करण्यासाठी काय करायचं, सुई आपल्याला या मण्यापर्यंत, इथल्या या शेवटच्या मण्यापर्यंत सुई आणायची आहे, म्हणून पुढच्या तीन हिरव्या मण्यात सुई टाकायची अशा पद्धतीने. चौकोनाच्याच हिरव्या मण्यात तीन हिरव्या मण्यातून सुई टाकायची, त्यानंतर गोल्ड मण्यातून सुई टाकायची आणि पुढील तीन हिरव्या मण्यातून सुई टाकून काढून घ्यायची आणि ह्या मण्यातूनही सुई टाकून घ्यायची आणि सेम प्रोसेस रिपीट करायची. तर ह्या पद्धतीने आपली ही डिझाईन तयार होते. ही डिझाईन तर ही डिझाईन या पद्धतीने ही एक चारची केली आहे मी, ही परत आठची केली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या पद्धतीने हा महिरप पूर्ण महिरप तयार होतो. तर हा उंबरठ्याच्या बाहेरसुद्धा तुम्ही ठेवू शकता, देवासमोर ठेवू शकता, मंदिरासमोर ठेवू शकता किंवा चौरंगाच्या भोवतीसुद्धा ठेवू शकता. अत्यंत सुंदर रांगोळी यामुळे अशी तयार होते. याचे मी काही भाग करून ठेवलेले आहेत ते तुम्हाला दाखवते. हा एक असा उभा दा ठेवता येतो तुम्हाला, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने.
आणि एक आडवा ठेवायचा, एक उभा. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही डिझाईन अरेंज करता येते. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि bell icon bell icon press करायला विसरू नका. धन्यवाद.